नमस्कार, मी साधना, माझा आवाज मध्ये आपलं स्वागत. तर पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
खरं परंपरेनं मावळ हा राष्ट्रवादीकडे पूर्वीपासून आहे आणि राष्ट्रवादीकडेच असल्याकारणानं आणि राष्ट्रवादीचा एक ठाम मतदार आहे. जसं नव्यानं जरी अजितदादांच्या पक्षाची स्थापना झाली असेल तरी घड्याळ चिन्ह असल्याकारणानं ह्या ठिकाणी आमचे बूथ वाईज कार्यकर्ते, म्हणजे आता तुम्ही पाहिलं असेल की नाना काटेंची जी आता पोटनिवडणूक झाली त्यावेळेस आम्ही नाना काटेला पूर्वी 60,000 वोटिंग होतं आणि सगळी शक्ती आत्ता विरोधात होती, सगळी ताकद BJP, Shiv Sena संपूर्ण समोर, तरी आम्ही एक जवळजवळ एक लाखापर्यंत पोहोचलो. आणि आता तिकडं सुनील अण्णा शेळके आहेत आमचे, इकडं अण्णा बनसोडे, म्हणजे ह्याचं प्राबल्य जे पाहिलं संपूर्ण, तर मला असं वाटतं की हा आम्हालाच अपेक्षित आहे, त्यांना आम्हालाच मिळावा अशा पद्धतीनं आमची मागणी आहे. शेवटी पक्ष हिताच्या दृष्टिकोनातून का भविष्याच्या महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून किंवा विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हा मतदारसंघ मावळ अत्यंत महत्त्वाचा आहे पक्षाच्यासाठी, म्हणून माझी देखील पक्षाला त्या पद्धतीने मी मागणी केलेली आहे, वरिष्ठांना पण मागणी केलेली आहे. गेली 30 वर्ष राजकारणात काम करत आहे. मी एक वेळेस पनवेल महानगरपालिकेचा निरीक्षक म्हणून पण काम केले काँग्रेस पक्षात असताना. मी 2014 पासून लोकसभेसाठी इच्छुक आहे, म्हणजे माझ्या नावाची चर्चा काय फक्त आजच होत नाही, वारंवार त्या पद्धतीने, परंतु कोणत्या ना कोणत्या कारणानं माझी उमेदवारी कट होत गेलेली आहे. त्यामुळं परंतु मी कामाच्या माध्यमातून सातत्य कायम ठेवलेलं आहे. मी महानगरपालिकेच्या माध्यमातून असू द्या, जनतेत सतत काम करत असू द्या, किंबहुना कलाक्षेत्राच्या माध्यमातून असू द्या, आता 100रावं संमेलन या ठिकाणी घेतलं, संपूर्ण जगानं पाहिलं संमेलन आहे. आणि खाली माझा प्रश्न माध्यमातून सतत पेनचा मी एकदा निरीक्षक होतो, पनवेल महानगरपालिकेचा होतो आणि माझी इच्छुक म्हणून सतत त्या ठिकाणी सुद्धा खाली चर्चा असते. तर आडनाव भोईर आहे आणि तिथं भोईर मोठ्या प्रमाणावर आडनावाची माणसं त्या घाटाखाली असल्या कारणानं माझं त्यांना आमच्यातलाच वाट आहे अशा पद्धतीचं वातावरण पूर्वीपासून आहे. त्यामुळं माझी उमेदवारी निर्णायक म्हणजे असण्याचं कारण म्हणजे मी असं माझं 30 वर्षाची कारकीर्द पाहावी आणि माझं अवलोकन करून मला उमेदवारी 100% सीट निघेल. कारण <clears throat> कोणताही समजा मी आता जे विद्यमान खासदार आहे त्यांच्याबद्दल ते काय मला तो आमच्याच पार्टीचा तो एक भाग आहे, त्यामुळे त्यांच्या, परंतु कितीही काही झालं तरी अँटी इन्कम्बन्सी एक अनेक वर्ष काम केल्यानंतर त्यांच्या जागी मी असतो तरी ती असतेच. म्हणजे काय असं काय प्रत्येकाचा तो अनेक वर्ष काम केल्यानंतर तो राहतोच भाग. आमची तयारी म्हणजे तयारी पक्ष आहे हे बघा, कुणाचे किती लोक आहेत, कुणाचं काय आहे, हे लोकसभेची निवडणूक ही व्यक्ती आणि विशेषतः पक्षाचं असलेलं शाश्वत काम. त्यामुळं अजितदादांनी पिंपरी चिंचवड शहरासाठी काय केलं उभ्या महाराष्ट्राला आणि भारताला माहिती. त्यामुळं आमच्याकडे एक त्या नजरेनंच विकासात्मक दृष्टिकोन असलेली माणसं आहेत, अशा दृष्टिकोनातूनच आमच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळं तयारी काय लगेच तयारी आहे. 20 वर्षामध्ये एकदा दोनदा असेल पराभूत झालो असेल किंवा निवडून आलो असेल तरी माझा कधी कोणती शत्रुत्व कधी कोणाशी पत्करलेलं नाही. आणि सर्व पक्षाशी माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहे, राजकीय नव्हे, जिव्हाळ्याचे संबंध आहे. त्यामुळं माझा कुणाशी कधी वाद झालेला नाही. आणि माझं महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण जाणता की माझं कोणत्याही व्यवसायासाठी किंबहुना कोणत्या प्रक्रियेसाठी कधी कुणाशी वाद झालेला नाही. त्यामुळं तोही माझा एक, आणि कला क्षेत्रात असल्याकारणानं माझे सर्व क्षेत्रातील मंडळी म्हणजे वयाच्या 18 वर्षापासून असलेला मतदानाचा अधिकार तो 80 वर्षापर्यंत सगळे माझे मित्रपरिवार म्हणून मला पाहतात. त्यामुळं माझं ह्या सर्व सर्वांगीण जर माझं संपूर्ण पाहिलं माझी वाटचाल, तर मला असं वाटतं की मला निश्चित त्याचा फायदा मिळेल. आमचा पक्ष अजितदादापर्यंत जाऊन थांबतो आणि तटकरे साहेबांसमोर सुद्धा आम्ही मागणी केलेली आहे. परंतु आता वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होतो, काय निर्णय घ्यायचा, राजकीय समीकरण डोळ्यासमोर ठेवून आता हे वरचे वरिष्ठ लोक ठरवतील, परंतु आमची तर तीव्र मागणी आहे.
बेल बटन दाबा आणि अशा आणखीन घडामोडी पाहत राहण्यासाठी पाहत रहा माझा.